नमस्कार, भूमिकास फॅशन डिझायनरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर बघा, काल आहे ना मला व्हिडिओ टाकायला नाही जमला. तर बघा, बरेचसे माझे कस्टमर पण माझे व्हिडिओ बघत असतात, तर त्यांच्या खूप छान छान रिप्लायज आणि कमेंट्स आहेत. तर आज मी आहे ना एक नवीन व्हिडिओ बनवते. तर बघा, काल आहे ना, काल मला असं जमलं नाही, तर काल खूप सारं काम पण होतं आणि त्याचबरोबर आहे ना 7 ते 8 वाजेपर्यंत माझे कस्टमर चालू होते. विथ काल मला डब्बा नव्हता, त्याच्यामुळे मी बरेचसे कामं उरकवले. म्हणजे जवळजवळ 5 ते 6 ब्लाऊज मी एका कस्टमरला मुंबईला जायचं होतं म्हणून त्याचे शिवून दिले. आणि त्याचबरोबर मग आहे ना, हे बघू शकता इथं तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, जवळजवळ 8 ते 9 ब्लाऊज मी कट केले. मला वाटतं 9 ते 11 वाजेपर्यंत 2 तासामध्ये मी एवढे ब्लाऊज कट केले. विथ मी 2 ब्लाऊज परत शिवले. म्हणजे ज्या कस्टमरला मुंबईला जायचं होतं ना त्या कस्टमरचे मी 2 ब्लाऊज काल दिले आणि 2 म्हटलं तुम्ही उद्या सकाळीच या, तर मग सकाळीच ते काजे बटन वगैरे करून दिले. आणि त्याच्यानंतर मग हे ब्लाऊज कट केले. तर बघा, काल अशी गंमत झाली, जो इथून वणीपासून काही अंतरावर चंडिकापूर म्हणून गाव आहे, त्या गावातला माझा एक नेहमीचा आणि कायमचा कस्टमर आहे. तर त्यांनी बघा त्याचे जवळजवळ हे 4 ते 5 ब्लाऊज ते टाकले. म्हणजे जवळजवळ तो कस्टमर आहे ना 5 ते 6 वर्षापासून माझ्याकडेच ब्लाऊज टाकत असतं. वित्त म्हणजे त्यांचं असं त्यांच्या सासूबाईचे पण माझ्याकडेच ब्लाऊज शिवतात, तर त्यांच्या जावेचे पण विथ त्यांच्या माहेरच्या आईचे आणि बहिणीचे पण ब्लाऊज माझ्याकडेच असतात. म्हणजे खूप सारे कपडे ते माझ्याकडून शिवून येत असतात. म्हणजे लग्नाचे असो किंवा कोणते पण असू दे, ते माझ्याकडूनच शिवून येत असतात. तर बघा, आता त्या आल्या होत्या, त्यांना म्हणजे डोंगरदेवाचा कार्यक्रम आहे ना, तर त्या डोंगरदेवाच्या कार्यक्रमापर्यंत त्यांना ते ब्लाऊज लागत आहेत. तर त्या ब्लाऊज टाकताना त्यांचा बराचसा असा म्हणजे असं त्यांचं हे आहे का, जेव्हा ब्लाऊज टाकायला आला ते शिवून म्हणजे टाकायला आला तेव्हाच ते मला पैसे बरेचसे पैसे म्हणजे शिलाई ते देऊन टाकत असतात. त्याच्यामुळे मी त्यांचे वेळेतच ब्लाऊज काढून देत असते. तर त्या काल पण तसंच झालं. तर मग मी त्यांना बोलली का म्हटलं नंतर द्या मी शिवून दिल्यानंतर. तर त्या म्हणजे बोलल्या का नाही म्हणे, डोंगरेदेव बसल्यानंतर मग म्हणे पैसे द्या, आम्ही देती नाही म्हणे. मग म्हटलं ठीक आहे चालेल, मी तुम्हाला मंगळवार बुधवारापर्यंत ब्लाऊज तयार करून ठेवते. त्याचबरोबर एक परत नेहमीचा माझा कस्टमर आला 8:30 ते 9 वाजता. तर त्यांचं म्हणणं असं झालं, ते व्हिडिओ बघतात पण त्यांचं म्हणणं असं झालं का ताई तुम्ही एवढे छान छान ब्लाऊज शिवतात तर तुम्ही बाहेर बोर्ड का लावत नाही? तर त्यांना मी तेव्हा काही नाही बोलली, पण मग आता हे व्हिडिओच्या माध्यमातून मी असं सांगते का बघा, जेव्हा मला वेळ असतो तेव्हा मी हे मशनीचं म्हणजे शिलाईचं काम करते आणि वेळेनुसारच करत असते. बरेचसे कस्टमरला मी परत पाठवते, कारण मला जेवढे शक्य झाले तेवढेच मी करत असते. हे प्रत्येकाला माहीत आहे. आणि कसं आहे, कधी कधी मला शेतात पण जायला लागतं, म्हणजे कधी कधी तरी जायला लागतं, पण मग तरी गेलं तर ते 5-6 दिवस सहज माझे मुडतात. आणि मग कामामध्ये थोडासा वेळ जातो माणसाचा. तर मग त्यांना असं का जर मी बोर्ड लावला तर हे आहे, आता न बोर्ड लावता तरी माझ्याकडे एवढे कपडे येतात, तर बोर्ड लावला तर खूप कपडे येतील. त्यात कसं आहे, घरातलं पण आवरायला लागतं मला, घरातलं म्हणजे मुलांचं विथ यांचा डबा, ST महामंडळ असलं तर मग केव्हाही डबा लागतो, जशी ड्युटी असली तसा डबा द्यायला लागतो. तर मग त्याच्यामुळे मी बोर्ड नाही लावत. बघू वेळ आली तर नक्की बोर्ड पण लावू, परत वाढवायचा प्रयत्न करू. पण आहे तेवढ्यात मी तरी खूप सारी समाधानी आहे. जास्तीची काय अपेक्षा नाही, मिळतंय तेवढ्यातच समाधानी. तर मग असं तर बघू आज किती मी जवळजवळ 8 ते 9 ब्लाऊज कट करून ठेवलेले आहेत. त्याचबरोबर मी तुम्हाला दाखवले त्या काल परवाच्या व्हिडिओमध्ये तेवढ्या साड्या माझ्या सगळ्या पिकोफॉल करून झालेल्या आहेत. आणि मग आता फक्त मला ब्लाऊज शिवायचे बाकी आहेत. तरी बरेचसे काल म्हणजे जवळजवळ 2 ते 3 गिरायकाचे ब्लाऊज मी दिले. ते कसं असतं, एका एका कस्टमरचे ना जवळजवळ 4 ते 5-5 ब्लाऊज असतात. त्याच्यामुळं मग कसं आहे, थोडासा वेळ हा जास्त जातो एकाच कस्टमरला. मग मी आता ना तर जेवढे त्यांना पाहिजे ना तेवढे मी अगोदर विचारून घेते, तुम्हाला अर्जंट कोणते पाहिजे, मग मी ते तेव्हा त्या वेळेत शिवून देते. तर मग बघा आजचा व्हिडिओ मी एवढाच म्हणजे शूट करते हे, कारण बरेच म्हणजे आता माझ्या कस्टमरला पण म्हणजे बघायचं असतं का ताई तुम्ही दिवसभर काय करता, कसं काम करता. तर माझं दिवसभराचं नेहमीचं रुटीन हे चेंज होत असतं. जर पेशंट आला तर मग तेव्हाही चेंज होतं, किंवा पाहुणे आले, म्हणजे ही प्रत्येकाचंच रुटीन चेंज होत असतं, माझ्या बाबतीतच नाही म्हणत मी. पण मग दिवसभराचं पाहिजे ते नियोजन पद्धतीने माझं कधीच रुटीन नसतं. तर मग बघू आज केवढं काम उरकतंय. मी कटिंग तर फक्त आता 2 साड्या पूर्ण करून ठेवलेल्या आहेत, जेवढे ब्लाऊज मला द्यायचे आहेत तेवढे याची. आता फक्त 2 साड्या पिको फॉल करायच्या बाकी आहेत. तर कसा मग माझा व्हिडिओ वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तसा मी संध्याकाळी परत व्हिडिओ शूट करेल, कोणते ब्लाऊज कसे शिवले किंवा कसे, कारण बऱ्याच म्हणजे माझ्या सबस्क्रायबरांना पण मग आहे ना पॅटर्नची माहिती पण दाखवायची आहे. पण मग आता आहे ना सध्या लगन सराई असल्यामुळं खूप म्हणजे असा लोड आलेला आहे, माझ्याकडे खूप सारे कपडे पण आलेले आहेत आणि खरंच म्हणजे असं ठेवायला पण वाट नाही, पण मग तरी असो जेवढं शक्य झालं तेवढं मी करत राहणार आहे. आणि व्हिडिओ मी तुम्हाला नक्की टाकत जाईल. तर बघा, बरेच म्हणजे असे व्हिडिओ आहे सबस्क्रायबरना मी पॅटर्नचे व्हिडिओ टाकणार आहे. त्याचबरोबर आहे ना, आज मी कसे ब्लाऊज शिवते, जर मला शूट करायला जमलं तर मी नक्कीच व्हिडिओ शूट करून मी तुमच्याशी सोबत शेअर करेल. प्रत्येक प्रत्येक ब्लाऊजची कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे माझं गमत वाटतं, मला खूप वाटतं का मला जे येतं हे दुसऱ्याला पण यावं, खूप इच्छा आहे. म्हणजे शिकवण्याची तर खूपच इच्छा आहे, पण मग ते वेळ यावं मला शक्य नाही होत. पण मग तरी मी जे मला येते ते मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न नक्की करेल. तर मग तुर्तास हा व्हिडिओ एवढाच. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला, मस्त जे जे तुम्हाला शिकवेल ते ते करा. आणि माझे बाकीचे मागचे व्हिडिओ बघितले नसतील तर तुम्ही नक्की बघा. आणि व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करायला नाही विसरू नका. सबस्क्रायबर जेवढे आहेत पण कमेंट मला खूप कमी करतात. म्हणजे मला पण मग कधी कधी समजत नाही का तुम्हाला म्हणजे समजलं का नाही समजलं, काय बघायचं आहे तुम्हाला, काय आवडेल. कारण हे पण मग तेव्हा मग लक्षात येतं ना का तुम्हाला म्हणजे काय बघायचं आहे काय नाही असं. पण मग असो, मी आज आहे ना हे 2-3 ब्लाऊज तर मी डिझाईनचे शिवणार आहे, त्याचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.